बघा तर सकाळ सकाळी मम्मीचं चाललंय चपाती करायचं. मस्त गरमागरम चपाती.
मटकीचा रस्सा केला
नाश्ता सकाळचा.
तुला
मटकीचा रस्सा. मटकी दे, रस्सा नको.
बघ, तुला भाजी खूप कमी लागते आणि तुम्हाला वाटायचं एवढी भाजी.
बस.
चहा बघ.
चहा होत होता. बघा तर मम्मी तुपाची चपाती आता कशी करती.
चहा बरोबर ना मला तर तुपाची चपाती आवडते, तुम्हाला पण आवडते का सांगा मला. बघा असं मस्त आहे ना, कडक भाजायचं एक नंबर खारीसारखं आणि खायचं एक नंबर. या तर तुम्ही पण चहा आणि चपाती खायला. आणि कुणा कोणाला आवडतं तेवढं मला ह्याच्यामध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा.
कमेड.
झोपेतनं उठलेले आहे मी पण, आज लवकर उठले, थोडंफार काम केले, परत झोपले, उठले, आंघोळ केल्या आणि आता लागले कामाला. ऑलमोस्ट आता 10 वाजत आले. एकदम कडक कडक चपाती करते मी तुपाची, मस्तपैकी, लय भारी लागते मला तर. बघा आता फुगा लागले, लाल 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 खरपूस खरपूस करायचं. चहा पण झालाय आपला ऑलमोस्ट, बंद केले गॅस. तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, सगळ्यांना, ताई, मावशी, काका, काकी, काकूंना सर्वांना तर नमस्कार. आणि मामा मामी काय असेल ते सर्वांनाच. एक मिनिट, स्पष्ट दिसत नाही हो का?
टाइमपास नाही करत बस.
तर आज दीदीला ना ते मोबाईल पुसलं, जरा अंदुक अंदुक दिसत होतं, तर तेलाचा हात लागला होतं. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओचं नवीन सुरुवात आज आहे, गणपती बाप्पाचा आगमनचा दिवस. तर बघा माझ्या घरातले कामं चाललेत पटापटापटा. तर ऑलमोस्ट भांड्याचा ढिगारा घासले, केवढा मोठा ढिगारा घासले, अजून ते मांडायचा आहे. आणि दीदीला मी म्हटलं होतं आज कपडे धुवून घे, तर दीदीने ऑलमोस्ट कपडे
नाही, मी रोजच धुते कपडे.
रोज आजच
परवा पण धुतली, फक्त काय पण मम्मी म्हणजे मम्मी धुतली, फक्त मी मम्मी सोबत पण पिळायला होती.
हा पण धुती, तर सुट्टीच्या दिवशी धुती असं नाहीये, कधीतरी धुती. शनिवारचं पण नाही धुत, शनिवारचं पण झोपून राहते. 11ची शाळा तर 10पर्यंत झोपते, 9:30पर्यंत झोपते, त्याच्यानंतर उरकते आणि जाते. तर आता बघा मला भांडे तर झाले ऑलमोस्ट, तर अजून स्वयंपाक करायचा आहे. वाटाणा भात करते, भाजी तर मटकीची आहे ऑलमोस्ट, तर चपात्या थोड्या करायच्या राहिल्या तेवढ्या करते. चला तर चपाती झाल्या अजून किती, 2 चपात्या राहिल्या तेवढं, एवढी एक चपाती अजून हे लाटायची आणि एवढ्या चपात्या बघा 7-8 चपात्या करून घेते एकदाच, म्हणजे सारखं सारखं करायचं टेन्शन नाही. बघा एवढ्या चपात्या लाटून घेते की मग किचन वाटा वगैरे सगळं आवरून घेते मस्तपैकी. बघू शकता तुम्ही. बघा तर कसं पाऊस चालू आहे आमच्या इथं, दिसतंय का तुम्हाला? खालचं वातावरण बघा, हे बघा, हे लाकडं वगैरे ह्यांचं साऊंडचं नाही का सिस्टम आहे, तर हे साऊंडचं इथं सारखं असतं स्टॅम्पो बिम्पो. आणि हे बघा मांडव, आमच्या चौकात गणपती बाप्पा बसणार आहे, पण संध्याकाळी बसवतात, पोरं अजून तयारी वगैरे करतील. पाहू शकता पाऊस कसं आहे. खिडकीत आलं की बाहेरचं वातावरण बघायला भेटतं मला. बघू शकता कुणीतरी गणपती बाप्पा आणलं होतं रिक्षात. हा अच्छा, आमच्या शेजारचे आहेत, ते पुढचं घर आहे त्यांचं, तर जाऊन रिक्षा थांबल तिथं. चला जाऊ द्या. हे बघा पाऊस बघू शकता कसं पाऊस आहे मस्तपैकी. वातावरण बघितलं का कसं झालंय, लय पाऊस. माझं चाललंय इथं वाटाणा भात करायचं. बघा वाटाणा सोलले, कांदा टमाटा टाकलेला आहे आणि बघा अद्रक लसूण कोथिंबीर सगळं प्युरी वगैरे करून घेतले. डायरेक्ट तुम्हाला वाटाणा भातच दाखवेल, पण आता एवढं टाइम नाही मला, पटापटा घरातले कामं उरकून घ्यायचे, अजून देवधुन पूजा वगैरे करायचे मला, भरपूर काम आहेत बघा. आणि त्यात ही फुटकुळ तर एवढी दुखती माझी, बापरे लय दुखायला लागली, नको नको झाली. मस्तपैकी वाटाणा भात झालेला आहे, आता जेवणार आहे मी. आणि इथं रिटर्नमध्ये चहा ठेवले त्याच पातेलात. कशी झोपली वैताग आलाय म्हणून बघा कशी झोपली. तिचे पप्पा आत्ताच आलेत बसलेत, त्यांना चहा करून देते. बघा आता मस्तपैकी तूप टाकून मस्त वाटाणा भात खाते. त्याच्यानंतर देवपूजा करायचे, पहिला पोटोबा मग विठोबा, आहे का नाही. या मग जेवायला. हो का दीदीचे केस कसे केलेत मी मस्तपैकी, दाखव इकडं तोंड दाखव मामा.
छान डिझाईन केली.
हा डिझाईन म्हणजे काय केलं माहितीये का, आपलं ते छोटे क्लिप असतात ना बटरफ्लायचे, पण हे दिलचे घेत बरं का, दिलचे घेतलेले आहेत, असं असं गुंडाळले मस्तपैकी आणि केलेत बघा. बघा हा thank you बोल मला.
छान दिसत. Thank you.
लागलं का? हो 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 हो.
नाही.
चला तर आता मी पण आवरून घेते मस्तपैकी. देवपूजा वगैरे झाले तुम्हाला दाखवते. ए मामा देवपूजा दाखव आपले.
बघा तर देवपूजा केली.
कसं वाटतंय?
बघा तर फायनल लुक असं आवडले, साधं सिंपल. बघा गज पिवळी साडी घातले. पहिली साडी ते व्हिडिओ नाही काढले मी. बघा ही साडी काढले घालायला, 1 ते 1.5 तास घातले पण अजिबात पिन लागलं नाही. शेव म्हणजे कपडा जास्त एक साईड पिन केलं नाही ना, असे पिन केले होते. कारण तिथं नाही का गणपती आणायला गेलं की कसं होतं नाही का, कुठं फिरायला वगैरे गेलं ना तर एक साईड पिननी परवडतं. असं पिन अप केलं ते साडीत पिनच नाही घुसत बघा अक्षरशः. बघा असे पिन वाकडे वाकडे करू करू ठेवलेत मी. दिसते का तुम्हाला बघा कसे झालेत वाकडे तिकडे. तर असे पिन करू करू ठेवले, 1-1.5 तास घालवले. फायनली ती साडी काढून फेकले. म्हणलं चला आता ही पिवळी साडी घालाव. तर कसं वाटतंय सांगा मला. असे गजरे लावले, फुलं लावले. मी माझं सिम्पल मेकअप केलं. म्हणलं देवाला आणायला जायचं, जास्त नको नटायला, पण मला आवडतं तसं साधं सिम्पल. ओके चला मग, चला मग गणपती बाप्पा आणायला. बाई आम्ही आमचंच.
मी घेऊ का? मी येऊ का?
हा चला तर बघा रिक्षा इकडून इकडं, इकडून इकडं.
हा, तुम्ही घ्या.
हा लावते लावते.
अगं लय त्रास झाला मला रात्रभर.
हा तुझा काय फोटो काढत नाही रे तू. बघा एवढं जण आम्ही चाललोय इकडून इकडं. बघा अजून भरपूर गणपती आहेत.
हे पण
आम्ही मागचा होता पण व्हिडिओ काढणं बघते.
गणपती बाप्पा.
तर मित्रांनो मस्त पैकी गणपती बाप्पा घेऊन आलो.
तिने पण आणला.
हा तू पण आणलाय बघा, सगळे आम्ही घेऊन आलोय गणपती बाप्पा. चला तर
हम सामने चले, हम सामने चले.
हा इथं पण होत. हा पण आपण दरवेळेस तिकडूनच आणतो.
मम्मा, आज पावभाजी कर.
ए पावभाजी शांत बस.
पावभाजी. ए, धर रे आता मला दे. थांब ना.
बारीक बारीक हा इथे.
आमचं तर चाललंय तयारी करायचं.
हे दुर्वा पण घ्या.
व्हिडिओ काढला.
थांब.
तुम्हाला देऊ का? ते सर्विस प्रॅक्टिस केलेली आहे सर्विस.
मांडवातला पण गणपती आता यायला लागलाय.
अगं इथं दारापाशी मांडव असतात, तर तिकडच गणपती यायला लागले, वाजवत गाजवत आणतात ते. हा हा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. इकडं बघ,
अगं मम्मी ठेवते ना, काढते ना मी.
तुझं ध्यान कुठं सगळं. तेवढं तेवढं पाठीमागं. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आता
तिच्या आरतीची तयारी आणि आमची अजून आरतीची तयारी. गणपती बाप्पा आणला, दिसत नाहीये, मोठा चांगला आणलाय, म्हणजे मस्त आहे.
चला तर आता ऑलमोस्ट आता दीदी आरती करणार आहे, बघू शकता तुम्ही. आरती लावणार आहे आता. झालं सगळं, गणपती बाप्पा बसले, विराजमान झाले आता. आरती चालू आहे बघा, दीदी पण गेली आता. आरती चालू आहे. दीदी दाखवा.